हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे खोट्यांच्या जाळ्यातलं प्रेम. पुण्यातील एका जुन्या घरात जोशी कुटुंब राहत होतं. घरात वडील शंकरराव, आई सुधा, दोन मुलं राहुल आणि नेहा आणि राहुलची पत्नी प्राजक्ता. वरून हे कुटुंब व्यवस्थित, सुखी आणि आदर्श घराण्यासारखं दिसत होतं. पण खरं सुख म्हणजे काय, हे या घराला समजणार होतं एका अनपेक्षित वादळामुळे. राहुल हा एका मोठ्या कंपनीत मॅनेजर. प्राजक्ता त्याच्यासोबतच कॉलेजमध्ये शिकलेली, प्रेमविवाह करून घरात आलेली सून. सुरुवातीला सगळं छान चाललं. प्रेम, आनंद, एकमेकांची काळजी. घरातही सगळ्यांना वाटलं की हे नातं टिकणार. पण लग्नानंतर काही वर्षांनी प्राजक्ताला जाणवायला लागलं की राहुल उशिरा यायला लागला आहे. मीटिंग्स, ऑफिस टूर, अचानक फोनवर हळू आवाजात बोलणं, हे सगळं हळूहळू वाढू लागलं. राहुल इतक्या उशिरा का आलास? ऑफिसचं काम खूप वाढलंय गं, प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून जबाबदारी मोठी आहे. अशा उत्तरांनी प्राजक्ता काही दिवस थांबली. पण तिच्या मनात शंकेचं बीज पडायला सुरुवात झाली होती. राहुल दर आठवड्याला कधीतरी आउटस्टेशन टूरवर जाई. पण प्रत्येक वेळी कपड्यांवर हळूवार परफ्यूमचा वास किंवा फोनवर अनोळखी नंबरवरून आलेले मेसेज प्राजक्ताच्या नजरेतून सुटत नव्हते. एकदा तिने सरळ विचारलं, "राहुल, तुझ्या शर्टवर लिपस्टिकचा डाग कसा?" राहुल क्षणभर अडखळला आणि लगेच खोटं रचलं, "अरे, मीटिंगमध्ये महिला क्लायंट होती. तिने गिफ्ट दिलेलं पॅक उचलताना असं झालं बहुतेक." प्राजक्ताला न पटलेलं हसली. मग आतून तिचं मन चिरडलं. घरातल्या नेहाही एकदा म्हणाली, "भाऊ इतका बिझी कसा रे झालास? आधी तुझ्याशिवाय घरातला कुठला कार्यक्रम होत नव्हता. आता मात्र तू कायम बाहेरच दिसतोस." राहुलला त्रास होऊ लागला. त्याला जाणवलं की खोटं खोटं रचताना तो स्वतःचं खरं आयुष्य हरवतो आहे. पण तरीही तो त्या बाहेरच्या नात्यापासून सुटू शकत नव्हता. ते नातं होतं सोनाली नावाच्या एका घटस्फोटित बाईसोबत. सोनाली त्याच्यासाठी प्रेम, मोकळेपणा आणि जबाबदारीपासून दूरचा आनंद घेऊन आली होती. घर, बायको, जबाबदारी सगळ्यांपासून थोडं अंतर राखून तो सोनालीत हरवून जायचा.
एके दिवशी प्राजक्ताने ठरवलं की आता पुरे. ती राहुलच्या मागे गुपचूप गेली. ऑफिस सोडून तो थेट सोनालीच्या फ्लॅटकडे जाताना तिने पाहिलं. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले, पण तिने शांतपणे पाहिलं. त्या रात्री घरी आल्यावर तिने काहीच विचारलं नाही, पण आतून ती तुटत चालली होती. पुढच्या दिवशी तिने राहुलला त्याच्या सर्व त्याच्या सर्व घरच्यांसमोर उभं केलं. "राहुल, किती खोटं बोलणार? किती दिवस लपवणार? मी स्वतः पाहिलंय तू कोणाबरोबर आहेस ते." राहुल गप्प बसला. त्याला काही उत्तर सुचलं नाही. हे सत्य घरात फुटलं आणि सगळे हादरले. शंकररावांनी संतापून विचारलं, "हे कसलं? लग्न करून बायको घरात असताना दुसरीकडे प्रेमसंबंध ठेवतोस? तुला लाज वा तुला लाज नाही वाटत?" नेहा रडत म्हणाली, "भाऊ, तू असं करशील याची कल्पनाच नव्हती." सुधाताई शांतपणे मुलाकडे पाहत होत्या. त्यांना कळत नव्हतं की कुठे चूक झाली. राहुलला जाणवलं की तो खोट्यांच्या जाळ्यात इतका अडकला आहे की त्याचं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. सोनालीकडूनही आता त्याला समाधान मिळेनासं झालं होतं, कारण अपराधीपण सतत त्याला पोखरत होतं. त्याने प्राजक्ताला सांगितलं, "माझी चूक झाली. मी तुला धोका दिला. पण आता मी सर्व नाती तोडतो. तू मला एक संधी देशील का?" प्राजक्ता शांत होती. "संधी फक्त तेव्हाच देईन जेव्हा तू खरंच बदलशील. पण लक्षात ठेव, माझं आयुष्य सतत खोट्यावर उभं राहू शकत नाही." राहुलने सोनालीला भेटून कायमचं नातं संपवलं. त्याने तिला मान्य केलं की हे नातं चुकीचं होतं, ते कुणालाही सुख देणारं नव्हतं. सोनालीही शांतपणे दूर गेली. घरात हळूहळू शांतता पसरली, पण जखमा खोल होत्या. प्राजक्ताने त्याला माफ केलं, पण विसरलं नाही. राहुलनं मात्र खोट्यांच्या जाळ्यातून मुक्त होऊन खरं आयुष्य जगायचं ठरवलं. या कथेतून सांगायचा संदेश एवढाच की खोटं कधीच कायम टिकत नाही. खोटं बोलून नातं वाचवता येत नाही, उलट ते नातं संपवून टाकतं. प्रेम खरं असेल तर ते दडवावं लागत नाही आणि जर दडवावं लागत असेल तर ते प्रेमच नसतं, तो केवळ क्षणिक मोह असतो. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.